नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातील ताज्या घडामोडीसाठी garvmaharashtracha news चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट आपल्याला याच चॅनलवरती पाहायला मिळेल. नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातील ताज्या घडामोडीसाठी garvmaharashtracha.
त्यांना विनंती आहे की तुम्ही सगळ्या दहशत निर्माण करणारे जे कार्यकर्ते आहेत त्यांची एक मिटिंग घ्या आणि कोणीही दहशत माजू नका अशा प्रकारची त्यांना त्यांनी सूचना द्याव्यात. आता या ठिकाणचं उदाहरण दिलीप ढाकणे आहेत, महेश ढाकणे आहेत, हे दोघं जखमी झाले, एकाचे दात पडले, एकाचा पाय फ्रॅक्चर झालेला आहे. आणि आता शिरूर शहरामध्ये मी कातकडे नावाच्या कुटुंबाला भेटलो, तिथल्या बाईने मला सांगितलं की हा खोक्या नावाचा जो माणूस आहे सतीश भोसले, हा पन्नास हजार सावकारकीचे दिलेले आहेत, पाच लाख मागतोय, याची सावकारकी, याच्याकडे सावकारकीचं लायसन नाही. अनेक लोकांना यांनी व्याजाने पैसे दिलेले आहेत आणि काही लोकांनी व्याजाचे पैसे देणं शक्य नसल्यामुळं, कारण व्याज किती टक्के याला काही सीमा नाही, कधी पन्नास हजाराचे पाच लाख बी होतात, दहा लाख बी होतात. तर अशा प्रकारचे जे गुन्हे आहेत हे पोलिसनी त्याची चौकशी करावी. बीड जिल्ह्यामध्ये मला सांगता येणार नाही, आष्टी पाटोदा शिरूर तिन्ही ठिकाणी ही बोगस सावकारकी आहे. आष्टीमध्ये गुन्हे दाखल झालेले आहेत, पण पोलीस यंत्रणेने कारवाई केलेली नाही. गुन्हा दाखल झाला, पुढे पोलिसने काय केलं? तर माझी या निमित्ताने कातकडे कुटुंब असेल, ढाकणे कुटुंब असेल, यांच्यावर जो अन्याय झालेला आहे याच्यामध्ये पोलिसनी कारवाई करावी. संबंधित माणसावर जो सावकारकी करतो, खोटी सावकारकी, लायसन नसलेला सावकार आहे, तर सावकारकीचा गुन्हा दाखल करावा आणि या माणसावर कारवाई करावी, अशा प्रकारची मी पोलीस प्रशासनाला विनंती करतो.
या संपूर्ण या संपूर्ण प्रकरणासंदर्भात राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडे तुम्ही संपूर्ण गाऱ्हाणं मांडणार आहात का?
आता राज्याच्या मुख्यमंत्र्यांना भेटता येईल, ते त्यांच्याकडे गृह खातं आहे. आष्टी पाटोदा शिरूरचे तिन्ही तालुक्यातले पीडित जे लोक आहेत ते यांना घेऊन जरूर मुख्यमंत्र्याची वेळ मागून घेऊन त्यांना सुद्धा आपल्याला निवेदन देता येईल आणि ते आपण देऊ.
या या संपूर्ण प्रकरणासंदर्भात विशेष काही कारवाईची मागणी करणार आहात का?
विशेष कारवाई म्हणजे मोका लावा अशी सगळ्या लोकांनी मला मागणी केली शिरूरमध्ये. आता शिरूरमध्ये त्या माणसाची दहशत आहे आणि त्यांच्यावर गंभीर अनेक गुन्हे आहेत, काही उजेडात आलेत, काही उजेडात आलेले नाहीत. पोलिसनी त्याची सविस्तर चौकशी करावी आणि कठोर कारवाई म्हणजे मोका लावावा अशी पोलीस प्रशासनाला माझी विनंती आहे. नाही, कातकडे कुटुंबाला माहित नाही, त्यांचा मुलगा फरार आहे. मला त्यांच्या मुलाच्या आईने सांगितलं की माझा मुलगा हा सतीश भोसलेनी त्याचं अपहरण केलेलं आहे, तो सापडत नाही, फरार झालेला आहे, म्हणजे तो डांबून ठेवलेला असावा असं त्याच्या वडिलाला पण संशय आहे आणि त्याचे वडील आई वडील सारखे रडतायत, मी गेलो तर रडतच होते.
त्याचे वडील पण घराच्या बाहेर.
मग पोलीसकडे तक्रार करून पोलीस कधी त्याची दखल घेणार?
तर पोलिसनी तात्काळ याची दखल घ्यावी, अन्यथा आम्ही लोक येत्या काही पुढच्या आठवड्यात मध्ये पोलीस अधीक्षक बीडचे जे आहेत त्यांना जाऊन समक्ष पा पंधरा वीस लोक जाऊन भेटू. त्यांना विनंती आहे की तुम्ही सगळ्या दहशत निर्माण करणारे जे कार्यकर्ते आहेत त्यांची एक मिटिंग घ्या आणि कोणीही दहशत माजू नका अशा प्रकारची त्यांना त्यांनी सूचना द्याव्यात. आता या ठिकाणचं उदाहरण दिलीप ढाकणे आहेत, महेश ढाकणे आहेत, हे दोघं जखमी झाले, एकाचे दात पडले, एकाचा पाय फ्रॅक्चर झालेला आहे. आणि आता शिरूर शहरामध्ये मी कातकडे नावाच्या कुटुंबाला भेटलो, तिथल्या बाईने मला सांगितलं की हा खोक्या नावाचा जो माणूस आहे सतीश भोसले, हा पन्नास हजार सावकारकीचे दिलेले आहेत, पाच लाख मागतोय, याची सावकारकी, याच्याकडे सावकारकीचं लायसन नाही. अनेक लोकांना यांनी व्याजाने पैसे दिलेले आहेत आणि काही लोकांनी व्याजाचे पैसे देणं शक्य नसल्यामुळं, कारण व्याज किती टक्के याला काही सीमा नाही, कधी पन्नास हजाराचे पाच लाख बी होतात, दहा लाख बी होतात. अशा प्रकारचे जे गुन्हे आहेत हे पोलिसनी त्याची चौकशी करावी. बीड जिल्ह्यामध्ये मला सांगता येणार नाही, आष्टी पाटोदा शिरूर तिन्ही ठिकाणी ही बोगस सावकारकी आहे. आष्टीमध्ये गुन्हे दाखल झालेले आहेत, पण पोलीस यंत्रणेने कारवाई केलेली नाही. गुन्हा दाखल झाला, पुढे पोलिसने काय केलं? तर माझी या निमित्ताने कातकडे कुटुंब असेल, ढाकणे कुटुंब असेल, यांच्यावर जो अन्याय झालेला आहे याच्यामध्ये पोलिसनी कारवाई करावी. संबंधित माणसावर जो सावकारकी करतो, खोटी सावकारकी, लायसन नसलेला सावकार आहे, तर सावकारकीचा गुन्हा दाखल करावा आणि या माणसावर कारवाई करावी, अशा प्रकारची मी पोलीस प्रशासनाला विनंती करतो.
या संपूर्ण या संपूर्ण प्रकरणासंदर्भात राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडे तुम्ही संपूर्ण गाऱ्हाणं मांडणार आहात का?
आता राज्याच्या मुख्यमंत्र्यांना भेटता येईल, ते त्यांच्याकडे गृह खातं आहे. आष्टी पाटोदा शिरूरचे तिन्ही तालुक्यातले पीडित जे लोक आहेत ते यांना घेऊन जरूर मुख्यमंत्र्याची वेळ मागून घेऊन त्यांना सुद्धा आपल्याला निवेदन देता येईल आणि ते आपण देऊ.
या या संपूर्ण प्रकरणासंदर्भात विशेष काही कारवाईची मागणी करणार आहात का?
विशेष कारवाई म्हणजे मोका लावा अशी सगळ्या लोकांनी मला मागणी केली शिरूरमध्ये. आता शिरूरमध्ये त्या माणसाची दहशत आहे आणि त्यांच्यावर गंभीर अनेक गुन्हे आहेत, काही उजेडात आलेत, काही उजेडात आलेले नाहीत. पोलिसनी त्याची सविस्तर चौकशी करावी आणि कठोर कारवाई म्हणजे मोका लावावा अशी पोलीस प्रशासनाला माझी विनंती आहे. नाही, कातकडे कुटुंबाला माहीत नाही, त्यांचा मुलगा फरार आहे. मला त्यांच्या मुलाच्या आईने सांगितलं की माझा मुलगा हा सतीश भोसलेनी त्याचं अपहरण केलेलं आहे, तो सापडत नाही, फरार झालेला आहे, म्हणजे तो डांबून ठेवलेला असावा असं त्याच्या वडिलाला पण संशय आहे आणि त्याचे वडील आई वडील सारखे रडतायत, मी गेलो तर रडतच होते.
त्याचे वडील पण घराच्या बाहेर
मग पोलीसकडे तक्रार करूनही पोलीस कधी त्याची दखल घेणार?
तर पोलिसनी तात्काळ याची दखल घ्यावी, अन्यथा आम्ही लोक येत्या काही पुढच्या आठवड्यात मध्ये पोलीस अधीक्षक बीडचे जे आहेत त्यांना जाऊन समक्ष पा पंधरा वीस लोक जाऊन भेटू. त्यांना विनंती आहे की तुम्ही सगळ्या दहशत निर्माण करणारे जे कार्यकर्ते आहेत त्यांची एक मिटिंग घ्या आणि कोणीही दहशत माजू नका अशा प्रकारची त्यांना त्यांनी सूचना द्याव्यात. आता या ठिकाणचं उदाहरण दिलीप ढाकणे आहेत, महेश ढाकणे आहेत, हे दोघं जखमी झाले, एकाचे दात पडले, एकाचा पाय फ्रॅक्चर झालेला आहे. आणि आता शिरूर शहरामध्ये मी कातकडे नावाच्या कुटुंबाला भेटलो, तिथल्या बाईने मला सांगितलं की हा खोक्या नावाचा जो माणूस आहे सतीश भोसले, हा पन्नास हजार सावकारकीचे दिलेले आहेत, पाच लाख मागतोय, याची सावकारकी, याच्याकडे सावकारीचं लायसन नाही. अनेक लोकांना यांनी व्याजाने पैसे दिलेले आहेत आणि काही लोकांनी व्याजाचे पैसे देणं शक्य नसल्यामुळं, कारण व्याज किती टक्के याला काही सीमा नाही, कधी पन्नास हजाराचे पाच लाख बी होतात, दहा लाख बी होतात. तर अशा प्रकारचे जे गुन्हे आहेत हे पोलिसनी त्याची चौकशी करावी. बीड जिल्ह्यामध्ये मला सांगता येणार नाही, आष्टी पाटोदा शिरूर तिन्ही ठिकाणी ही बोगस सावकारकी आहे. आष्टीमध्ये गुन्हे दाखल झालेले आहेत, पण पोलीस यंत्रणेने कारवाई केलेली नाही. गुन्हा दाखल झाला, पुढे पोलिसने काय केलं? तर माझी या निमित्ताने कातकडे कुटुंब असेल, ढाकणे कुटुंब असेल, यांच्यावर जो अन्याय झालेला आहे याच्यामध्ये पोलिसनी कारवाई करावी. संबंधित माणसावर जो सावकारकी करतो, खोटी सावकारकी, लायसन नसलेला सावकार आहे, तर सावकारकीचा गुन्हा दाखल करावा आणि या माणसावर कारवाई करावी, अशा प्रकारची मी पोलीस प्रशासनाला विनंती करतो.
या संपूर्ण या संपूर्ण प्रकरणासंदर्भात राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडे तुम्ही संपूर्ण गाऱ्हाणं मांडणार आहात का?
आता राज्याच्या मुख्यमंत्र्यांना भेटता येईल, ते त्यांच्याकडे गृह खातं आहे. आष्टी पाटोदा शिरूरचे तिन्ही तालुक्यातले पीडित जे लोक आहेत ते यांना घेऊन जरूर मुख्यमंत्र्याची वेळ मागून घेऊन त्यांना सुद्धा आपल्याला निवेदन देता येईल आणि ते आपण देऊ.
या या संपूर्ण प्रकरणासंदर्भात विशेष काही कारवाईची मागणी करणार आहात का?
विशेष कारवाई म्हणजे मोका लावा अशी सगळ्या लोकांनी मला मागणी केली शिरूरमध्ये. आता शिरूरमध्ये त्या माणसाची दहशत आहे आणि त्यांच्यावर गंभीर अनेक गुन्हे आहेत, काही उजेडात आलेत, काही उजेडात आलेले नाहीत. पोलिसनी त्याची सविस्तर चौकशी करावी आणि कठोर कारवाई म्हणजे मोका लावावा अशी पोलीस प्रशासनाला माझी विनंती आहे. नाही, कातकडे कुटुंबाला माहित नाही, त्यांचा मुलगा फरार आहे. मला त्यांच्या मुलाच्या आईने सांगितलं की माझा मुलगा हा सतीश भोसलेनी त्याचं अपहरण केलेलं आहे, तो सापडत नाही, फरार झालेला आहे, म्हणजे तो डांबून ठेवलेला असावा असं त्याच्या वडिलाला पण संशय आहे आणि त्याचे वडील आई वडील सारखे रडतायत, मी गेलो तर रडतच होते. मग पोलीसकडे तक्रार करूनही पोलीस कधी त्याची दखल घेणार? तर पोलिसनी तात्काळ याची दखल घ्यावी अन्यथा आम्ही लोक येत्या काही पुढच्या आठवड्यात मध्ये पोलीस अधीक्षक बीडचे जे आहेत त्यांना जाऊन समक्ष पा पंधरा वीस लोक जाऊन भेटू. त्यांना विनंती आहे की तुम्ही सगळ्या दहशत निर्माण करणारे जे कार्यकर्ते आहेत त्यांची एक मिटिंग घ्या आणि कोणीही दहशत माजू नका अशा प्रकारची त्यांना त्यांनी सूचना द्याव्यात. आता या ठिकाणचं उदाहरण दिलीप ढाकणे आहेत, महेश ढाकणे आहेत, हे दोघं जखमी झाले, एकाचे दात पडले, एकाचा पाय फ्रॅक्चर झालेला आहे. आणि आता शिरूर शहरामध्ये मी कातकडे नावाच्या कुटुंबाला भेटलो, तिथल्या बाईने मला सांगितलं की हा खोक्या नावाचा जो माणूस आहे सतीश भोसले, हा पन्नास हजार सावकारकीचे दिलेले आहेत, पाच लाख मागतोय, याची सावकारकी, याच्याकडे सावकारकीचं लायसन नाही. अनेक लोकांना यांनी व्याजाने पैसे दिलेले आहेत आणि काही लोकांनी व्याजाचे पैसे देणं शक्य नसल्यामुळं, कारण व्याज किती टक्के याला काही सीमा नाही, कधी पन्नास हजाराचे पाच लाख बी होतात, दहा लाख बी होतात. तर अशा प्रकारचे जे गुन्हे आहेत हे पोलिसनी त्याची चौकशी करावी. बीड जिल्ह्यामध्ये मला सांगता येणार नाही, आष्टी पाटोदा शिरूर तिन्ही ठिकाणी ही बोगस सावकारकी आहे. आष्टीमध्ये गुन्हे दाखल झालेले आहेत, पण पोलीस यंत्रणेने कारवाई केलेली नाही. गुन्हा दाखल झाला, पुढे पोलिसने काय केलं? तर माझी या निमित्ताने कातकडे कुटुंब असेल, ढाकणे कुटुंब असेल, यांच्यावर जो अन्याय झालेला आहे याच्यामध्ये पोलिसनी कारवाई करावी. संबंधित माणसावर जो सावकारकी करतो, खोटी सावकारकी, लायसन नसलेला सावकार आहे, सावकारकीचा गुन्हा दाखल करावा आणि या माणसावर कारवाई करावी, अशा प्रकारची मी पोलीस प्रशासनाला विनंती करतो.
या संपूर्ण या संपूर्ण प्रकरणासंदर्भात राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडे तुम्ही संपूर्ण गाऱ्हाणं मांडणार आहात का?
आता राज्याच्या मुख्यमंत्र्यांना भेटता येईल, ते त्यांच्याकडे गृह खातं आहे. आष्टी पाटोदा शिरूरचे तिन्ही तालुक्यातले पीडित जे लोक आहेत ते यांना घेऊन जरूर मुख्यमंत्र्याची वेळ मागून घेऊन त्यांना सुद्धा आपल्याला निवेदन देता येईल आणि ते आपण देऊ.
या या संपूर्ण प्रकरणासंदर्भात विशेष काही कारवाईची मागणी करणार आहात का?
विशेष कारवाई म्हणजे मोका लावा अशी सगळ्या लोकांनी मला मागणी केली शिरूरमध्ये. आता शिरूरमध्ये त्या माणसाची दहशत आहे आणि त्यांच्यावर गंभीर अनेक गुन्हे आहेत, काही उजेडात आलेत, काही उजेडात आलेले नाहीत. पोलिसनी त्याची सविस्तर चौकशी करावी आणि कठोर कारवाई म्हणजे मोका लावावा अशी पोलीस प्रशासनाला माझी विनंती आहे. नाही, कातकडे कुटुंबाला माहीत नाही, त्यांचा मुलगा फरार आहे. मला त्यांच्या मुलाच्या आईने सांगितलं की माझा मुलगा हा सतीश भोसलेनी त्याचं अपहरण केलेलं आहे, तो सापडत नाही, फरार झालेला आहे, म्हणजे तो डांबून ठेवलेला असावा असं त्याच्या वडिलाला पण संशय आहे आणि त्याचे वडील आई वडील सारखे रडतायत, मी गेलो तर रडतच होते.
त्याचे वडील पण घराच्या बाहेर.
मग पोलीसकडे तक्रार करून पोलीस कधी त्याची दखल घेणार? तर पोलिसनी तात्काळ याची दखल घ्यावी अन्यथा आम्ही लोक येत्या काही पुढच्या आठवड्यात मध्ये पोलीस अधीक्षक बीडचे जे आहेत त्यांना जाऊन समक्ष पा पंधरा वीस लोक जाऊन भेटू. त्यांना विनंती आहे की तुम्ही सगळ्या दहशत निर्माण करणारे जे कार्यकर्ते आहेत त्यांची एक मिटिंग घ्या आणि कोणीही दहशत माजू नका अशा प्रकारची त्यांना त्यांनी सूचना द्याव्यात. आता या ठिकाणचं उदाहरण दिलीप ढाकणे आहेत, महेश ढाकणे आहेत, हे दोघं जखमी झाले, एकाचे दात पडले, एकाचा पाय फ्रॅक्चर झालेला आहे. आणि आता शिरूर शहरामध्ये मी कातकडे नावाच्या कुटुंबाला भेटलो, तिथल्या बाईने मला सांगितलं की हा खोक्या नावाचा जो माणूस आहे सतीश भोसले, हा पन्नास हजार सावकारकीचे दिलेले आहेत, पाच लाख मागतोय, याची सावकारकी, याच्याकडे सावकारकीचं लायसन नाही. अनेक लोकांना यांनी व्याजाने पैसे दिलेले आहेत आणि काही लोकांनी व्याजाचे पैसे देणं शक्य नसल्यामुळं, कारण व्याज किती टक्के याला काही सीमा नाही, कधी पन्नास हजाराचे पाच लाख बी होतात, दहा लाख बी होतात. अशा प्रकारचे जे गुन्हे आहेत हे पोलिसनी त्याची चौकशी करावी. बीड जिल्ह्यामध्ये तर मला सांगता येणार नाही, आष्टी पाटोदा शिरूर तिन्ही ठिकाणी ही बोगस सावकारकी आहे. आष्टीमध्ये गुन्हे दाखल झालेले आहेत, पण पोलीस यंत्रणेने कारवाई केलेली नाही. गुन्हा दाखल झाला, पुढे पोलिसने काय केलं? तर माझी या निमित्ताने कातकडे कुटुंब असेल, ढाकणे कुटुंब असेल, यांच्यावर जो अन्याय झालेला आहे याच्यामध्ये पोलिसनी कारवाई करावी. संबंधित माणसावर जो सावकारकी करतो, खोटी सावकारकी, लायसन नसलेला सावकार आहे, तर सावकारकीचा गुन्हा दाखल करावा आणि या माणसावर कारवाई करावी, अशा प्रकारची मी पोलीस प्रशासनाला विनंती करतो.
या संपूर्ण या संपूर्ण प्रकरणासंदर्भात राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडे तुम्ही संपूर्ण गाऱ्हाणं मांडणार आहात का?
आता राज्याच्या मुख्यमंत्र्यांना भेटता येईल, ते त्यांच्याकडे गृह खातं आहे. आष्टी पाटोदा शिरूरचे तिन्ही तालुक्यातले पीडित जे लोक आहेत ते यांना घेऊन जरूर मुख्यमंत्र्याची वेळ मागून घेऊन त्यांना सुद्धा आपल्याला निवेदन देता येईल आणि ते आपण देऊ.
या या संपूर्ण प्रकरणासंदर्भात विशेष काही कारवाईची मागणी करणार आहात का?
विशेष कारवाई म्हणजे मोका लावा अशी सगळ्या लोकांनी मला मागणी केली शिरूरमध्ये. आता शिरूरमध्ये त्या माणसाची दहशत आहे आणि त्यांच्यावर गंभीर अनेक गुन्हे आहेत, काही उजेडात आलेत, काही उजेडात आलेले नाहीत. पोलिसनी त्याची सविस्तर चौकशी करावी आणि कठोर कारवाई म्हणजे मोका लावावा अशी पोलीस प्रशासनाला माझी विनंती आहे. नाही, कातकडे कुटुंबाला माहीत नाही, त्यांचा मुलगा फरार आहे. मला त्यांच्या मुलाच्या आईने सांगितलं की माझा मुलगा हा सतीश भोसलेनी त्याचं अपहरण केलेलं आहे, तो सापडत नाही, फरार झालेला आहे, म्हणजे तो डांबून ठेवलेला असावा असं त्याच्या वडिलाला पण संशय आहे आणि त्याचे वडील आई वडील सारखे रडतायत, मी गेलो तर रडतच होते.
त्याचे वडील पण घराच्या बाहेर.
मग पोलीसकडे तक्रार करू नये, पोलीस कधी त्याची दखल घेणार? तर पोलिसनी तात्काळ याची दखल घ्यावी अन्यथा आम्ही लोक येत्या काही पुढच्या आठवड्यात मध्ये पोलीस अधीक्षक बीडचे जे आहेत त्यांना जाऊन समक्ष पा पंधरा वीस लोक जाऊन भेटू. त्यांना विनंती आहे की तुम्ही सगळ्या दहशत निर्माण करणारे जे कार्यकर्ते आहेत त्यांची एक मिटिंग घ्या आणि कोणीही दहशत माजू नका अशा प्रकारची त्यांना त्यांनी सूचना द्याव्यात. आता या ठिकाणचं उदाहरण दिलीप ढाकणे आहेत, महेश ढाकणे आहेत, हे दोघं जखमी झाले, एकाचे दात पडले, एकाचा पाय फ्रॅक्चर झालेला आहे. आणि आता शिरूर शहरामध्ये मी कातकडे नावाच्या कुटुंबाला भेटलो, तिथल्या बाईने मला सांगितलं की हा खोक्या नावाचा जो माणूस आहे सतीश भोसले, हा पन्नास हजार सावकारकीचे दिलेले आहेत, पाच लाख मागतोय, याची सावकारकी, याच्याकडे सावकारकीचं लायसन नाही. अनेक लोकांना यांनी व्याजाने पैसे दिलेले आहेत आणि काही लोकांनी व्याजाचे पैसे देणं शक्य नसल्यामुळं, कारण व्याज किती टक्के याला काही सीमा नाही, कधी पन्नास हजाराचे पाच लाख बी होतात, दहा लाख बी होतात. अशा प्रकारचे जे गुन्हे आहेत हे पोलिसनी त्याची चौकशी करावी. बीड जिल्ह्यामध्ये तर मला सांगता येणार नाही, आष्टी पाटोदा शिरूर तिन्ही ठिकाणी ही बोगस सावकारकी आहे. आष्टीमध्ये गुन्हे दाखल झालेले आहेत, पण पोलीस यंत्रणेने कारवाई केलेली नाही. गुन्हा दाखल झाला, पुढे पोलिसने काय केलं? तर माझी या निमित्ताने कातकडे कुटुंब असेल, ढाकणे कुटुंब असेल, यांच्यावर जो अन्याय झालेला आहे याच्यामध्ये पोलिसनी कारवाई करावी. संबंधित माणसावर जो सावकारकी करतो, खोटी सावकारकी, लायसन नसलेला सावकार आहे, तर सावकारकीचा गुन्हा दाखल करावा आणि या माणसावर कारवाई करावी, अशा प्रकारची मी पोलीस प्रशासनाला विनंती करतो.
या संपूर्ण या संपूर्ण प्रकरणासंदर्भात राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडे तुम्ही संपूर्ण गाऱ्हाणं मांडणार आहात का?
आता राज्याच्या मुख्यमंत्र्यांना भेटता येईल, ते त्यांच्याकडे गृह खातं आहे. आष्टी पाटोदा शिरूरचे तिन्ही तालुक्यातले पीडित जे लोक आहेत ते यांना घेऊन जरूर मुख्यमंत्र्याची वेळ मागून घेऊन त्यांना सुद्धा आपल्याला निवेदन देता येईल आणि ते आपण देऊ.
या या संपूर्ण प्रकरणासंदर्भात विशेष काही कारवाईची मागणी करणार आहात का?
विशेष कारवाई म्हणजे मोका लावा अशी सगळ्या लोकांनी मला मागणी केली शिरूरमध्ये. आता शिरूरमध्ये त्या माणसाची दहशत आहे आणि त्यांच्यावर गंभीर अनेक गुन्हे आहेत, काही उजेडात आलेत, काही उजेडात आलेले नाहीत. पोलिसनी त्याची सविस्तर चौकशी करावी आणि कठोर कारवाई म्हणजे मोका लावावा अशी पोलीस प्रशासनाला माझी विनंती आहे. नाही, कातकडे कुटुंबाला माहीत नाही, त्यांचा मुलगा फरार आहे. मला त्यांच्या मुलाच्या आईने सांगितलं की माझा मुलगा हा सतीश भोसलेनी त्याचं अपहरण केलेलं आहे, तो सापडत नाही, फरार झालेला आहे, म्हणजे तो डांबून ठेवलेला असावा असं त्याच्या वडिलाला पण संशय आहे आणि त्याचे वडील आई वडील सारखे रडतायत, मी गेलो तर रडतच होते.
त्याचे वडील पण घराच्या बाहेर.
मग पोलीसकडे तक्रार करून पोलीस कधी त्याची दखल घेणार?
तर पोलिसनी तात्काळ याची दखल घ्यावी, अन्यथा आम्ही लोक येत्या काही पुढच्या आठवड्यात मध्ये पोलीस अधीक्षक बीडचे जे आहेत त्यांना जाऊन समक्ष पा पंधरा वीस लोक जाऊन भेटू. त्यांना विनंती आहे की तुम्ही सगळ्या दहशत निर्माण करणारे जे कार्यकर्ते आहेत त्यांची एक मिटिंग घ्या आणि कोणीही दहशत माजू नका अशा प्रकारची त्यांना त्यांनी सूचना द्याव्यात. आता या ठिकाणचं उदाहरण दिलीप ढाकणे आहेत, महेश ढाकणे आहेत, हे दोघं जखमी झाले, एकाचे दात पडले, एकाचा पाय फ्रॅक्चर झालेला आहे. आणि आता शिरूर शहरामध्ये मी कातकडे नावाच्या कुटुंबाला भेटलो, तिथल्या बाईने मला सांगितलं की हा खोक्या नावाचा जो माणूस आहे सतीश भोसले, हा पन्नास हजार सावकारकीचे दिलेले आहेत, पाच लाख मागतोय, याची सावकारकी, याच्याकडे सावकारकीचं लायसन नाही. अनेक लोकांना यांनी व्याजाने पैसे दिलेले आहेत आणि काही लोकांनी व्याजाचे पैसे देणं शक्य नसल्यामुळं, कारण व्याज किती टक्के याला काही सीमा नाही, कधी पन्नास हजाराचे पाच लाख बी होतात, दहा लाख बी होतात. अशा प्रकारचे जे गुन्हे आहेत हे पोलिसनी त्याची चौकशी करावी. बीड जिल्ह्यामध्ये तर मला सांगता येणार नाही, आष्टी पाटोदा शिरूर तिन्ही ठिकाणी ही बोगस सावकारकी आहे. आष्टीमध्ये गुन्हे दाखल झालेले आहेत, पण पोलीस यंत्रणेने कारवाई केलेली नाही. गुन्हा दाखल झाला, पुढे पोलिसने काय केलं? तर माझी या निमित्ताने कातकडे कुटुंब असेल, ढाकणे कुटुंब असेल, यांच्यावर जो अन्याय झालेला आहे याच्यामध्ये पोलिसनी कारवाई करावी. संबंधित माणसावर जो सावकारकी करतो, खोटी सावकारकी, लायसन नसलेला सावकार आहे, तर सावकारकीचा गुन्हा दाखल करावा आणि या माणसावर कारवाई करावी, अशा प्रकारची मी पोलीस प्रशासनाला विनंती करतो.
या संपूर्ण या संपूर्ण प्रकरणासंदर्भात राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडे तुम्ही संपूर्ण गाऱ्हाणं मांडणार आहात का?
आता राज्याच्या मुख्यमंत्र्यांना भेटता येईल, ते त्यांच्याकडे गृह खातं आहे. आष्टी पाटोदा शिरूरचे तिन्ही तालुक्यातले पीडित जे लोक आहेत ते यांना घेऊन जरूर मुख्यमंत्र्याची वेळ मागून घेऊन त्यांना सुद्धा आपल्याला निवेदन देता येईल आणि ते आपण देऊ.
या या संपूर्ण प्रकरणासंदर्भात विशेष काही कारवाईची मागणी करणार आहात का?
विशेष कारवाई म्हणजे मोका लावा अशी सगळ्या लोकांनी मला मागणी केली शिरूरमध्ये. आता शिरूरमध्ये त्या माणसाची दहशत आहे आणि त्यांच्यावर गंभीर अनेक गुन्हे आहेत, काही उजेडात आलेत, काही उजेडात आलेले नाहीत. पोलिसनी त्याची सविस्तर चौकशी करावी आणि कठोर कारवाई म्हणजे मोका लावावा अशी पोलीस प्रशासनाला माझी विनंती आहे. नाही, कातकडे कुटुंबाला माहीत नाही, त्यांचा मुलगा फरार आहे. मला त्यांच्या मुलाच्या आईने सांगितलं की माझा मुलगा हा सतीश भोसलेनी त्याचं अपहरण केलेलं आहे, तो सापडत नाही, फरार झालेला आहे, म्हणजे तो डांबून ठेवलेला असावा असं त्याच्या वडिलाला पण संशय आहे आणि त्याचे वडील आई वडील सारखे रडतायत, मी गेलो तर रडतच होते. मग पोलीसकडे तक्रार करून पोलीस कधी त्याची दखल घेणार?
तर पोलिसनी तात्काळ याची दखल घ्यावी, अन्यथा आम्ही लोक येत्या काही पुढच्या आठवड्यात मध्ये पोलीस अधीक्षक बीडचे जे आहेत त्यांना जाऊन समक्ष पा पंधरा वीस लोक जाऊन भेटू. त्यांना विनंती आहे की तुम्ही सगळ्या दहशत निर्माण करणारे जे कार्यकर्ते आहेत त्यांची एक मिटिंग घ्या आणि कोणीही दहशत माजू नका अशा प्रकारची त्यांना त्यांनी सूचना द्याव्यात. आता या ठिकाणचं उदाहरण दिलीप ढाकणे आहेत, महेश ढाकणे आहेत, हे दोघं जखमी झाले, एकाचे दात पडले, एकाचा पाय फ्रॅक्चर झालेला आहे. आणि आता शिरूर शहरामध्ये मी कातकडे नावाच्या कुटुंबाला भेटलो, तिथल्या बाईने मला सांगितलं की हा खोक्या नावाचा जो माणूस आहे सतीश भोसले, हा पन्नास हजार सावकारकीचे दिलेले आहेत, पाच लाख मागतोय, याची सावकारकी, याच्याकडे सावकारकीचं लायसन नाही. अनेक लोकांना यांनी व्याजाने पैसे दिलेले आहेत आणि काही लोकांनी व्याजाचे पैसे देणं शक्य नसल्यामुळं, कारण व्याज किती टक्के याला काही सीमा नाही, कधी पन्नास हजाराचे पाच लाख बी होतात, दहा लाख बी होतात. अशा प्रकारचे जे गुन्हे आहेत हे पोलिसनी त्याची चौकशी करावी. बीड जिल्ह्यामध्ये मला सांगता येणार नाही, आष्टी पाटोदा शिरूर तिन्ही ठिकाणी ही बोगस सावकारकी आहे. आष्टीमध्ये गुन्हे दाखल झालेले आहेत, पण पोलीस यंत्रणेने कारवाई केलेली नाही. गुन्हा दाखल झाला, पुढे पोलिसने काय केलं? तर माझी या निमित्ताने कातकडे कुटुंब असेल, ढाकणे कुटुंब असेल, यांच्यावर जो अन्याय झालेला आहे याच्यामध्ये पोलिसनी कारवाई करावी. संबंधित माणसावर जो सावकारकी करतो, खोटी सावकारकी, लायसन नसलेला सावकार आहे, तर सावकारकीचा गुन्हा दाखल करावा आणि या माणसावर कारवाई करावी, अशा प्रकारची मी पोलीस प्रशासनाला विनंती करतो.
या संपूर्ण या संपूर्ण प्रकरणासंदर्भात राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडे तुम्ही संपूर्ण गाऱ्हाणं मांडणार आहात का?
आता राज्याच्या मुख्यमंत्र्यांना भेटता येईल, ते त्यांच्याकडे गृह खातं आहे. आष्टी पाटोदा शिरूरचे तिन्ही तालुक्यातले पीडित जे लोक आहेत ते यांना घेऊन जरूर मुख्यमंत्र्याची वेळ मागून घेऊन त्यांना सुद्धा आपल्याला निवेदन देता येईल आणि ते आपण देऊ.
या या संपूर्ण प्रकरणासंदर्भात विशेष काही कारवाईची मागणी करणार आहात का?
विशेष कारवाई म्हणजे मोका लावा अशी सगळ्या लोकांनी मला मागणी केली शिरूरमध्ये. आता शिरूरमध्ये त्या माणसाची दहशत आहे आणि त्यांच्यावर गंभीर अनेक गुन्हे आहेत, काही उजेडात आलेत, काही उजेडात आलेले नाहीत. पोलिसनी त्याची सविस्तर चौकशी करावी आणि कठोर कारवाई म्हणजे मोका लावावा अशी पोलीस प्रशासनाला माझी विनंती आहे. नाही, कातकडे कुटुंबाला माहित नाही, त्यांचा मुलगा फरार आहे. मला त्यांच्या मुलाच्या आईने सांगितलं की माझा मुलगा हा सतीश भोसलेनी त्याचं अपहरण केलेलं आहे, तो सापडत नाही, फरार झालेला आहे, म्हणजे तो डांबून ठेवलेला असावा असं त्याच्या वडिलाला पण संशय आहे आणि त्याचे वडील आई वडील सारखे रडतायत, मी गेलो तर रडतच होते. मग पोलीसकडे तक्रार करूनही पोलीस कधी त्याची दखल घेणार? तर पोलिसनी तात्काळ याची दखल घ्यावी अन्यथा आम्ही लोक येत्या काही पुढच्या आठवड्यात म्हणजे पोलीस अधीक्षक बीडचे जे आहेत त्यांना जाऊन समक्ष पा पंधरा वीस लोक जाऊन भेटू. त्यांना विनंती आहे की तुम्ही सगळ्या दहशत निर्माण करणारे जे कार्यकर्ते आहेत त्यांची एक मिटिंग घ्या आणि कोणीही दहशत माजू नका अशा प्रकारची त्यांना त्यांनी सूचना द्याव्यात. आता या ठिकाणचं उदाहरण दिलीप ढाकणे आहेत, महेश ढाकणे आहेत, हे दोघं जखमी झाले, एकाचे दात पडले, एकाचा पाय फ्रॅक्चर झालेला आहे. आणि आता शिरूर शहरामध्ये मी कातकडे नावाच्या कुटुंबाला भेटलो, तिथल्या बाईने मला सांगितलं की हा खोक्या नावाचा जो माणूस आहे सतीश भोसले, हा पन्नास हजार सावकारकीचे दिलेले आहेत, पाच लाख मागतोय, याची सावकारकी, याच्याकडे सावकारकीचं लायसन नाही. अनेक लोकांना यांनी व्याजाने पैसे दिलेले आहेत आणि काही लोकांनी व्याजाचे पैसे देणं शक्य नसल्यामुळं, कारण व्याज किती टक्के याला काही सीमा नाही, कधी पन्नास हजाराचे पाच लाख बी होतात, दहा लाख बी होतात. अशा प्रकारचे जे गुन्हे आहेत हे पोलिसनी त्याची चौकशी करावी. बीड जिल्ह्यामध्ये मला सांगता येणार नाही, पण आष्टी पाटोदा शिरूर तिन्ही ठिकाणी ही बोगस सावकारकी आहे. आष्टीमध्ये गुन्हे दाखल झालेले आहेत, पण पोलीस यंत्रणेने कारवाई केलेली नाही. गुन्हा दाखल झाला, पुढे पोलिसने काय केलं? तर माझी या निमित्ताने कातकडे कुटुंब असेल, ढाकणे कुटुंब असेल, यांच्यावर जो अन्याय झालेला आहे याच्यामध्ये पोलिसनी कारवाई करावी. संबंधित माणसावर जो सावकारकी करतो, खोटी सावकारकी, लायसन नसलेला सावकार आहे, तर सावकारकीचा गुन्हा दाखल करावा आणि या माणसावर कारवाई करावी, अशा प्रकारची मी पोलीस प्रशासनाला विनंती करतो.
या संपूर्ण या संपूर्ण प्रकरणासंदर्भात राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडे तुम्ही संपूर्ण गाऱ्हाणं मांडणार आहात का?
आता राज्याच्या मुख्यमंत्र्यांना भेटता येईल, ते त्यांच्याकडे गृह खातं आहे. आष्टी पाटोदा शिरूरचे तिन्ही तालुक्यातले पीडित जे लोक आहेत ते यांना घेऊन जरूर मुख्यमंत्र्याची वेळ मागून घेऊन त्यांना सुद्धा आपल्याला निवेदन देता येईल आणि ते आपण देऊ.
या या संपूर्ण प्रकरणासंदर्भात विशेष काही कारवाईची मागणी करणार आहात का?
विशेष कारवाई म्हणजे मोका लावा अशी सगळ्या लोकांनी मला मागणी केली शिरूरमध्ये. आता शिरूरमध्ये त्या माणसाची दहशत आहे आणि त्यांच्यावर गंभीर अनेक गुन्हे आहेत, काही उजेडात आलेत, काही उजेडात आलेले नाहीत. पोलिसनी त्याची सविस्तर चौकशी करावी आणि कठोर कारवाई म्हणजे मोका लावावा अशी पोलीस प्रशासनाला माझी विनंती आहे. नाही, कातकडे कुटुंबाला माहित नाही, त्यांचा मुलगा फरार आहे. मला त्यांच्या मुलाच्या आईने सांगितलं की माझा